बघा कवरी मेरे चालू बघा. अरे इथं आलो ना, आले आला लोक भांडणं करायला लागली.
सिरीज आहे का? सिरीज खेळाची जी सिरीज जिंकतील पाच पाच मॅचची, पाच चार पाच ओव्हरची, पाच ओव्हरची तीन मॅच.
जी टीम जी टीम हारेल ना, जी टीम हारेल ती टीम पैसे भरायला लागेल.
करदा करदा.
जुनी आठवण आहे भाई. चुकून द्यावाचं पर्यंत टाकून मिठाच्या पाण्यात, हळदीच्या मिठाच्या, एक नंबर लागतोय. चला नंतर करू.
नमस्कार मित्रांनो, होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला आज दाखवतो आम्ही काय बनवायला घेतलंय. फ्रूट कस्टर्ड. सर्व माल रेडी झाले, फक्त आता फायनल टचअप बाकी आहे. हे आण्याचं दाणं, सॉरी अनार दाणं टाकायला घेतल्याने. आता घाटाला घाटाला चालू निसता. हे सफरचंद बरोबर झाले ना, जास्त जात नाही.
एकदम मस्त. एक जरा तुटी फुटी टाक.
तूच टाक, तूच टाक. तुटलेली फुटली टाकायची आहे. सॉरी हा, तुटी फुटली टाकायची आहे.
कुठ करतात
ते हे झाले आमची फ्रूट कस्टर्ड. सॉरी हा, बोलता पण नाही बोलता त्याला. त्या खायचे असेल ना तर काही यावं नका.
नाही ओलीला आपले
होळीसाठी बनवलं. ज्यांना खायचे असेल तर त्यांनी होळी या ना, खाऊन जा. अजून ते बर्फ टाकून जरा बनवायचं, थंड करायची बाकी आहे.
थंड करायचे बाकी आहे.
चला, हो झाला आमचा फ्रूट कस्टर्ड आजचा होळीचा झाला. संध्याकाळी परत जायचा टर्फमध्ये क्रिकेट खेळा. आपल्या काही खेळतात नाही, पण जायचा बघायला निसतात खेळायला. चला तिकडे भेटू.
तुला मी
व्यवस्थित मागे वरती ते वरती बघ.
चालू कर, चालू कर. तिकून ये, तिकून. अरे थांब, अजून ब्लॉक चालू करताय मी. माझे नको मारू बस. बघा कवरी मेरे चालू बघा.
बरोबर आहे, पीची इथं शमे आवडीच पीच असते इकून ये.
हे थोडी पुरे घेते का? हे थोडी थोडी पुरे घे ना.
दमला बाई, आऊशी.
अरे इथं आलो ना, आले आला लोक भांडणं करायला लागली.
सिरीज आहे का? सिरीज केला जी जी सिरीज जिंकतील पाच पाच मॅच ची, चार पाच ओव्हरची, पाच ओव्हरची, तीन मॅच.
जी टीम जी टीम मारेल ना, जी टीम मारेल ती टीम पैसे भरेल का?
हे पण पहिला अरे प्लेअर टीम तर निवडा.
एक कोण ही आपली ते दिक्करची.
मला असं वाटतं हे पैसे असंच फुकट होणार आहेत.
अरे टीम तर निवडा ना भाई.
ए ए तुमचं का?
मॅरिड आहे ते.
ए ए ए
हे दोनच आम्ही अनमॅरिड आहे.
तुम्ही कर्माल मारतील, कर्माल माराल तुम्ही.
ये ना रताया.
ए थांब, एक काम कर, सात्विक बॅट आहे तुझी, आमचा भारी आहे.
अरे बाप नाही इथं, बाप नाही इथं.
अरे बुवा अंकल अजय आपला आपण लाव ना. इकडे कुठं आले तू प्लेअर? ए यार शी. नो बॉलर चालेल.
यांना म्हणून कुठे नेत ना, अर्धा टाइम सगळा आहे सिलेक्शनच करा तुले.
टॉस नाही ना मोबाईलवर चाल. नाही, याला लागला ना धावाचा वरती डायरेक्ट लागून कॅच. अगं याला लागून कॅच नाही, याला लागला कॅच नाही.
साईड केला, साईड केला.
जागाच नाही, लागून हातानच येणार आहे.
मजा येते, मजा येते, मजा. समोर डायरेक्ट सहा.
आउट ठेवा ना वरती.
वरती कशी कॅच नाही?
करा म्हणा, करा म्हणा,
अरे पण मी
मारा मारा.
वरती तर बॉल वरती जाऊन हातानच येणार आहे.
टर्फचा गेम तसा वरती लागून आउट.
सर्वांना आपल्याला
वरती वरती लागून चक्का द्यायला ते चक्का.
नाही रे बाबा.
आता मी छक्का मारला, छक्का मारला, बॉल लागला आणि तो कॅच झाला. तर मी मरलो छक्क्यासाठी.
आउट मग तो
हे नाही, तो जागवाच त्याने इकडे सोडलीच नाही.
थांब आहे, थांब मला, थांब मला बाजू दे. चला घरात चला, आपण जिंकलेले आहो.
कोण हा हे गिरधर पैसे द्या.
चला, माझी चप्पल कुठे? करदा करदा.
जुनी आठवण आहे भाई. चेचून द्यावाचं पर्यंत टाकून मिठाच्या पाण्यात, हळदीच्या मिठाच्या एक नंबर लागतोय. चला नंतर करूया ना सगळं.
हा,
दीडशे नऊ. हे काय का सूप, याला बोलतात सूप.
मला दुसरं काय दिला नंतर अजून नाही आला आपण करदा.
ए याला कुठे?
हा करदा दाखवले ना. कुठे खारू गेली? आपले देवली पण मस्त होते रे खारू, पण झाड तोडलं इथला.
नाक बंद.
कवरी करता आला बघा. फुलाचं दाखवू करदांची. मी येले आता होली खेळून नाश्ता करायला.
इथून तिकून जायचं आपल्याला इथून एक खड्ड्याच्या एक खड्ड्याच्या कोपऱ्यावर बसलो.
आता इच्छा जेलतो आपण.
तिकडच्या तिकडच्या लगेच
टाइम नाही लागला तुम्ही
या चला.
स्टँड ना आणला रे मी.
ते ठेवलंच ना टाइमलेस लावून,
पाणी दे मला जरा.
हा मला पहिले खायला दाखवते मला पहिले.
टाइमलेस लावून ठेवलं. हा, ते दाखवून सगळं स्टँडवर ठेवलं.
हा स्टँड आणायला विसरलो मी. जाऊ दे चल.
फ्रेश करतो मी कसं
हा काही वाटत मीठ बीट कमी आहे का?
लांब सगळं मस्त.
हा मिठा मीठ कमी आहे का बघ.
मस्त आहे थोडस बघू.
मीठच कमी आहे. अरे मीठ माझ्या रांगे.
समोसा
काही फरक नाही काय बस.
बरबादी दाखवले, बरबादी दाखवते पहिले मला युवाची आठवण म्हणून. आता पुढच्या वर्षी तो पण नाही राहणार. ही बा बरबादी चालू बघा.
इकडं, इकडं, इकडं.
हे एक झाड तोडले. हा ना निसर्गाच्या आणि चालू. बाकी का आता आपली शेतात इकल्यान इकडे पण कवर गाव सांगू शकत ना आता. मला पण पहिले कलिंगडाची खाप दे रा, ताण लागले.
म्हणजे बापास हल्ला करत तुमच्या असला तुम्हाला लोलो तर दोघांना आले.
हे म- याला अंगाला बघ, आता माऊ झाला.
हा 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 हा
बघ दारा कोण बसले का?
त्याच बघता हे दिसते काय कोण उतारले बितारले काय?
गोसाले गोसाले बघ
थांबा. गेला होते.
नाम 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 नाम.
पाच कर.
नको येणार करता काय.
चला आमचा आता झाला खाऊन पिऊन चालू करता. मगाशी करता बघले ते ना, ती चालू करता झाला आता. करता घेताना मग घरी संध्याकाळी ऑफिसला आपण कामावर बसायचा. आपण आपलं यू एस कंपनीत काम करण्याचं याच, यू एस शिपमध्ये काम करण्याचं याच हाल ना. इंडियन हॉलिडे सुट्टी ना काही ना. चला करता टिपू दे, टिपू दे. म्हणजे हे बघ मला पण काही भेटतं का ना माहीत नाही.
ते मी दाखवते कसा करायचा.
कसा खायचं दाखवतं का तू? दाखव. याला करता बोलता का?
ही करता का?
हां
हे पानावर मीठ घ्यायचा,
हे बघ,
हां
करायचा
हां
थोडंसं कट करायचा.
एक नंबर.
टेस्टी.
पहिले करता जमा करू दे. करतांचं लोणचं आपण करतो ना, आपण इथे जातो बा ढोरांशी जातो बा.
गौरांशी जाता.
डोकरी गावडी शिवा द्यायची आपल्याला.
बुलेट एक पटपटी दोघी जणी होत्या ना त्या.
चालू नाही केली पण चालू करणार होतो मी.
वा,
तो बघ कुठे गेले बघ.
चॅनलवर फालतूगिरी करतो रे बोल.
कॉपीराईट भेटेल का? पार्टनरला खातो
कुठे गेला तुझ्या आजच्या सुराचा पलत्याच्या मागे लागत असं त्यांचा.
तो दुसऱ्या करता बघा ते.
हम्म आवरा त्याच्यावरती फार ना असं कमी भेटतं नाही उपसाचं काय.
पहिले एक मलंग गड शूट करू आपण.
बिल्डिंग वाढवून केलं सांग.
हो मग झुम
झूम कर. राहू.
नको, जाऊ दे झुमचा. आवरा आलतं का झुमकं करायचा?
आता का? आता ना.
आता चल चल पुढं.
त्यांचं.
युक बघते.
जामला.
ये आता ईशान जाव शनी मंदिर दर्शन घेऊन जाऊ.
आम्ही एडूस. आता बरोबर सगळं डोंगरे बिंगरे. हा ना राहते युवराज युवराजने करले व्हिडिओ ना.
काटा.
या बकऱ्या.
सगळ्यांना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपली होली वगैरे खेळून झाली, आता आंघोळ झाली, जस्ट जेवण वगैरे केला. म्हटलं आता व्हिडिओचं आपली एंड करू. काल व्हिडिओ स्टार्ट केले आणि आज एंड करता. एडिट करायला पण वेळ नाही भेटला नॉर्मल, कारण रात्री उशिरा झोपलो आणि नंतर मग सगळा वेळ गेला. पण मजा आली होली. बऱ्याच दिवसांच्या टर्फमध्ये क्रिकेट खेळलो खेळलो म्हणजे काय फक्त बॉलिंग टाकली, काही बॅटिंग नाही केली, पण मजा आली. कारण जास्तीत जास्त कारण दहाचा टायमिंग बुक केला होता, पण आली सगळी किती वाजता, साडे दहा वाजता आली. पण नंतर होलीला पण जायचं होतं होलीवर. त्यानंतर येऊन परत झोपलो आणि नाईट शिफ्टचे मला उशिराला झोपण्याची आपली सवयच. आणि सकाळी तरी पण साडेनऊ वाजता उठून आंघोळ करून बसलो होतो. ब्रश वगैरे केला, आंघोळ नव्हती केली, फक्त फ्रेश झालतो आणि सगळ्यांची वाट बघत होतो. होली वगैरे खेळलो आणि नेहमीप्रमाणे आपला एक मलंग गड परिसरात राऊंड मारायचा नॅचरल एरियामध्ये, कारण आता आपल्या इकडं तर डेव्हलपमेंट चालली आहे, कॉन्क्रीटचा सगळा जमाना आले. सध्या तिकडे तरी फिरायला जागा, मग तिकडे जाऊन आलो, कलिंगवड्या खाल्ला, आत्ता आंघोळ वगैरे करून जरा फ्रेश. सो होपफुली तुम्ही एक सेफ होली खेळला असाल. त्यानंतर आपण इथेच थांबू आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye.